श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. उद्या श्रावण महिन्याचा पाचवा सोमवार आहे. आपल्याला उपवास करायचा आहे व शिवामूठ ही सातू आहे. सातू म्हणजे काय, तर तांदळाच्या साळी, हरभरे व गहू हे एकत्र दळल्यानंतर बनलेल्या पिठाला आपण सातू म्हणतो. परंतु शिवामूठ अर्पण करण्यासाठी हे तिन्ही धान्य आपल्याला अखंड घ्यायचे आहे व त्याचीच शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपण जी कोणती सेवा भगवान महादेवाच्या चरणी अर्पण केली असेल तिची उद्या शेवटच्या सोमवारी सांगता करायची आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही जी सेवा केली असेल तिची ती सेवा करून झाल्यानंतर दुधामध्ये अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. लेपन करण्यापूर्वी त्या भातामध्ये दही घालावे व शिवपिंडीला लेपन करायचं आहे. महादेवाची पंचोपचार पूजा करावी, आरती करावी. शिव अष्टोत्तर नामावली म्हणून बिल्वपत्र महादेवाला अर्पण करावे. बिल्वपत्र नसल्यास अखंड अक्षदा अर्पण कराव्या व दही भाताचा नैवेद्य हा आपल्या घरातील व्यक्तींनीच ग्रहण करायचा आहे. त्याचप्रमाणे जर घरातील व्यक्ती काही कामानिमित्त बाहेर गेलेली असेल किंवा दुसऱ्या ठिकाणी असेल तर ती घरी आल्यावरच प्रसाद द्यावा. प्रसाद हा बाहेर पाठवू नये, कारण उद्या अमावस्या देखील आहे आणि शिळा भात देखील खाऊ नये. हा प्रसाद तुम्हाला उद्याच्या उद्याच ग्रहण ग्रहण करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.